पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस पोलीस स्टेशन छावणी येथे दाखल झालेला. त्यामध्ये एक ॲक्टिवा थ्री जी चोरी झाल्याची फिर्याद अ, दिली होती. त्या अनुषंगाने आमचे डीबी पथकाचे अधिकारी, अ, कर्मचारी व अधिकारी यांनी शोध घेतला व त्यांनी एक सीसीटीव्ही फुटेज हस्तगत केले. त्या सीसीटीव्ही फुटेजमधून आरोपींची अ, ओळख पटवून घेण्यात आली व आरोपींची ओळख पटवून घेत घेतल्यानंतर आरोपींना ताब्यात घेऊन अ, त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी अजून मालेगावमध्ये इतर ठिकाणी चोरी केल्याचे कबूल केले व त्या कबुलीनुसार अ, या ॲक्टिवा सोबतच आम्ही एक सोळा अजून वाहनांना वाहनांची रिकव्हरी केली आहे. सदरची कारवाई ही अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर, अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू सर अ, यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी दीपक जाधव आणि अ, सब इन्स्पेक्टर अ, चौधरी साहेब व तसेच आमचे गुन्हे प्रकटीकरण डीबी टीमचे अ, कर्मचारी यांनी केली आहे.
तर किती आरोपी याच्यात आहे आणि कुठल्या आरोपींना त्याच्या नावाचं घेणार?
त्यामध्ये तीन आरोपींना अटक केली आहे.